नमस्कार, मी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे. आज रत्नागिरीतील सर्व नागरिकांना मी विविध मिशनबद्दल माहिती देण्यासाठी आज आपल्यासमोर आहे. रत्नागिरी पोलीस दलातर्फे लोकाभिमुख उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यापैकीच आमचा मिशन प्रतिसाद एक हा उपक्रम आहे. त्या मिशन प्रतिसाद अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ नागरिकांची काळजी घेणे हे आमचे कर्तव्य आहे. त्यानुसार रत्नागिरी पोलीस दलाने खास डेडिकेटेड हेल्पलाईन आणि डेडिकेटेड हेल्प डेस्क रत्नागिरीतील वरिष्ठ नागरिकांसाठी आम्ही तयार केलेला आहे. त्या अंतर्गत रत्नागिरीतील वरिष्ठ नागरिक जे आपली भौगोलिक संरचना बघता गावाखेड्यामध्ये दुर्गम भागामध्ये बरेचसे नागरिक राहतात. बरेचसे वरिष्ठ नागरिक हे एकाकी जीवन जगत आहेत. अशा नागरिकांना मदत करण्यासाठी आपण मिशन प्रतिसाद चालू केलेले आहे. या अंतर्गत मिशन प्रतिसाद हेल्पलाईनला वरिष्ठ नागरिकांनी आपल्या विविध समस्यांसाठी कॉल केले असता त्वरित पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि आमचे अधिकारी ते वरिष्ठ नागरिकांच्या त्यांच्या घरापर्यंत, ते जिथे असतील तिथपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करतात. एकंदर आमची जी हेल्पलाईनचा नंबर आहे हे खाली आमच्या इथे आपल्याला दिसत आहे. त्या वरिष्ठ नागरिकांच्या हेल्पलाईन मिशन प्रतिसादचा वरिष्ठ नागरिकांनी रत्नागिरी जिल्ह्यातील पूर्णपणे आपण त्याचा वापर करावा व आपल्या समस्यांचे निराकरण करून घेण्यासाठी रत्नागिरी पोलीस दल सज्ज आहे आणि आपल्या सेवेसाठी बांधील आहे. यामध्ये आपण कॉल केला असता आमचे अंमलदार आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्यानंतर रत्नागिरी पोलीस दलातील मिशन प्रतिसादचे जे अंमलदार आमचे स्पेशल सेलचे अंमलदार आहेत ते आपल्याला पुन्हा यासाठी कॉल करतील. त्याअंतर्गत आपल्या काहीही अडचण असल्यास, आपल्याला काही तक्रारी असल्यास पोलीस दल आपल्या घरापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचून आपल्या समस्याचे निरसन करेल, याची मी आपल्या सर्वांना या थ्रू एक ग्वाही देतो. मिशन प्रतिसाद अंतर्गत अद्यापपर्यंत जवळपास 201 वरिष्ठ नागरिकांनी चालू झाल्यापासून मिशन प्रतिसाद पोलीस दलाची मदत घेतलेली आहे. रत्नागिरी पोलीस दल त्यांच्यापर्यंत पोहोचून 100% आम्ही 201 वरिष्ठ नागरिकांच्या तक्रारींचे निरसन केलेलं आहे. आपलं सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील वरिष्ठ नागरिकांना विनंती की त्यांनी मिशन प्रतिसाद या हेल्पलाईनचा जास्तीत जास्त वापर करावा. डायल 112 अंतर्गतही जेवढे कॉल आम्हाला केले गेले तर आमच्या मिशन प्रतिसाद सेलनी वरिष्ठ नागरिकांच्या तक्रारी त्या स्वतः त्या सॉल्व्ह झाल्यात का नाही, त्यांना त्यांचा प्रतिसाद मिळाला का नाही, याबद्दल आमच्या रत्नागिरी पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांच्या समस्यांचं निरसन केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना ही नम्र विनंती की आपल्या काही सूचना यासंबंधी असल्यास कृपया आम्हाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या मिशन प्रतिसाद सेलला त्या कळवाव्यात, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.